या तुम्ही फिरायला. आमचं मंडणगड खूप छोटं आहे, तरी फिरण्यासारखं आहे. एकदा आवर्जून मुलाखत घ्या, आम्ही तुमची वाट बघतोय. सगळ्या रे.
नमस्कार, मी राकेश रवींद्र साळुंके, हे आमचे मित्र अनिल घरटकर, आमचे मित्र मोजमभाई पठाण, आम्ही ही आमची टीम आहे आणि तुमचं सगळ्यांचं मंडणगड महोत्सवामध्ये स्वागत. अरे मोहनजी गेला वाटतं. नमस्कार. आता गेला वाटते
खाऊ गल्ली दाखवायला लागेल ना अखिल भाई.
बाई.
आता इथून खाऊ गल्ली दाखवायची ना आपण, ते करतायत ना आता इथून खाऊ एक दुकानं घेऊनच जाऊया आणि खाऊ गल्लीकडे जाऊया, नंतर मग गेम शेवगे दाखवूया.
हां चालतंय. ते दोघं कुठे गेले कोण खुमशे? चला आपण मंडणगड महोत्सवचे स्टॉल बघूया. हे विविध कॉस्मेटिक्सचं दुकान आहे.
आयुर्वेदिक आहेत सर्व ते.
या ठिकाणी आई नमस्कार. या ठिकाणी महिलांसाठी आकर्षक वस्तूंचं दुकान आहे. वेगवेगळ्या प्रकारचे लोणच्याचं दुकान आहेत. चॅनलला
तिकडे इकडे घ्या. होय व्हिडिओ आहे.
आमच्या महोत्सव सोबत गेली 9 वर्ष हे आई आजी आजोबा आमच्यासोबत असतात. हे चण्याचं दुकान आहे.
9 वर्ष. होय
हे घरगुती वस्तूंचं आहे दुकान आहे. आता काय दाखवायचं आहे त्याला? काय दाखवा
हे खातं हे घेतात हातात.
आयला दया आला तो. हां,
थोडी म्हणून
ही खाऊ गल्ली आहे. इथं सगळ्यांना लहान मुलांचे खाद्यपदार्थ मिळतात.
चायनीज भेल
नमस्कार.
पाणी बोट आहे ते पण
हां,
लहान मुलांचं हेच आहे ना आपल्याला.
लहान मुलांचं आहे.
हे लहान मुलांसाठी पाण्याची बोट आहे. एक छत्रीसारखा खेळ आहे टोरा टोरा, जो असा जॅकने उठतो आणि असा फिरतो. चले सर नमस्कार.
नमस्कार.
2 रुपयाचे तिकडे ही ट्रेन आहे. असा असा येऊ. नमस्कार मित्रांनो, आज आपण इथं जमलेलो आहोत भिंगळोली इथे मंडणगड महोत्सवचा 9व्या पर्वामध्ये. आम्ही 2014 साली या मंडणगड महोत्सवची सुरुवात केली. आम्ही दोघे दापोली या ठिकाणी गेलो होतो. त्या ठिकाणी एक दापोलीचं दहागावचे एक कुटुंब होतं आणि ते त्या महोत्सवामध्ये आले होते आणि त्यांच्या मुलांना ट्रेनमध्ये बसवते वेळी आम्ही सोबत होतो. 10 रुपयासाठी त्यांना त्या ट्रेनमध्ये बसवलं गेलं नाही आणि त्या कुटुंबाची चर्चा होती की आपल्याला परत जायचं आहे, आपण शेअरिंगची रिक्षा केलेली आहे आणि त्याचे 100 रुपये आपल्याला द्यायचे आहे. त्यामुळे त्या मुलांना त्यांनी खाली उतरवलं आणि घरी घेऊन आले. त्यावेळी आम्ही दोघांनी असं ठरवलं की ही आपण मंडणगडसाठी एक व्यवस्था केली पाहिजे आणि मग ती कधी करायची तर मग माझ्या वाढदिवसानिमित्त करायची असं आमच्या ग्रुपचं ठरलं. त्यामध्ये अनिल गरटकर असतील आणि अमित कदम असेल, गणेश जोगी असेल, रुपेश साळुंके असेल, कल्पेश तांबडे असेल, आणखीन बरेचसे आमचे मित्र, आमचा हा अरबाज आहेत, मोदमबाई आहेत, सगळे अतिशय मन लावून काम करतात आणि अतिशय उत्तम प्रकारचं नियोजन आम्ही एक 7-8 दिवसात तयार करतो. गेली 9 वर्ष झाली आम्ही हा कार्यक्रम इथं आणतो. लोकांच्या सोयीसाठी वेगवेगळे सांस्कृतिक कार्यक्रम घेतो, या आकाश पाळणे असतात, टोराटोरा असतो, खाद्यपदार्थांचे स्टॉल असतात आणि लोकांना एक तालुक्यामध्ये सोय निर्माण होते. मंडणगड तालुका तसा म्हटला तर मागास तालुका आहे. गेली कित्येक वर्ष तुम्ही म्हणाल तर असे अनेक धनगरवाड्यांवर अजूनही लाईट पोचली नाही अशा परिस्थितीला आमचा तालुका. तालुक्यामध्ये तुम्ही बघत असाल आंबेच्या ब्रिजमुळे आमची काय अडचण झाली. अशाही खडतर परिस्थितीत लोकांना जी काय सोय मिळायला पाहिजे, लोकांना जो काय आनंद घ्यायला पाहिजे की आपल्या रोजच्या धकाधकीच्या जीवनातून थोडासा विरंगुळा, आपल्या मुलांना थोडंसं काहीतरी चेंज, यासाठी ही संकल्पना आमच्या ओम साई प्रतिष्ठानच्या ग्रुपमध्ये आली आणि त्याची सुरुवात आम्ही 2014 साली केली. त्याचे अध्यक्ष आमचे अनिल शेठ गडदकर आहेत. मंडणगड महोत्सवची जी संकल्पना आमची झाली की गोरगरीब लोकांना यावं, त्याच्यातनंच हा मंडणगड महोत्सव सुरू झाला आहे. इथे येणाऱ्या लहान मुलाच्या चेहऱ्यावरचा आनंद, त्याच्या आई वडिलांच्या चेहऱ्यावरचा आनंद, यातच आमचा आनंद आहे. ईश्वराने आम्हाला जसं दिलंय तसं आम्ही ईश्वराचं काहीतरी देणं लागतो. ते देणं म्हणजेच ह्या मुलांच्या चेहऱ्यावरचा आनंद आहे आणि तो आनंद पाहण्यासाठीच हे आम्ही आमचा ग्रुप दरवर्षी हा कार्यक्रम करत असतो. आणि त्याच्यामध्ये त्याच्यावेळी जे काही बदल करावे लागतात ते पण आम्ही लोकांच्या हितासाठी जे करत असतो. जसे की ह्या वर्षी आम्ही ठरवलंय ग्रुपने की लोकांना येण्या जाण्यासाठी जी पायपीट होते किंवा वाढीवचा जो प्रवास भाडा द्यावा लागतो त्यासाठी मोफत वाहतूक सेवा देखील करण्याचं काम आम्ही उद्यापासून करणार आहोत. आणि जसं लोकहिताचं काम होईल तसं करून जास्तीत जास्त या लोकांच्या चेहऱ्यावर आनंद बघण्याचं काम आम्ही ग्रुप बघत आहोत.
हा, आमचे काही मंडळी आहेत, इथून आम्ही शून्यातून वरती उभं केलेलं आहे मंडळ महोत्सव. हे कसं सगळे सहकार्याने, राकेश साळुंके म्हणा, मी म्हणा, इतर आमचे सहकारी म्हणा, वेळोवेळी वेळ काढून केलेले हे आमचे फळ आहे ना, हे आता मला दिसतंय. काय गोष्टी केलेल्या, आमची मेहनत दिसते, लोक खूप खुश आहेत ह्या गोष्टीला. कारण का सर, मुळात बघायला तर मंडळ तालुक्यात काहीच नव्हतं, असं काही प्रकारच नव्हतं की मेळा असेल, फक्त आपल्या साधारणपणे एक जत्रा येते तेवढंच असतं, ते 4 दिवस एक दिवस, पण एक कंटिन्यू आम्ही 10 दिवस त्यांना कार्यक्रम किंवा 10 दिवस हा मेळा चालू असतो. त्यातून लोकांना खूप म्हणजे मनोरंजन खूप घेता येतो, त्या गोष्टी खूप आनंद घेता येतो.
आनंद घेतो.
आणि काही गोष्टी आपण म्हणतो की हे कसं करता येतं, काय येतं, यासाठी आम्हाला खूप प्रत्येक सहकार्यातून म्हणजे कर्मचारी म्हणा, इतर तहसीलदार म्हणा, तिथून परमिशन मिळतात, पोलीस स्टेशन मंडणगड म्हणा, त्यांची परमिशन, काही गोष्टी वेळोवेळी आम्हाला टायमात मिळते आणि त्यांचे आम्ही खूप आभारी आहोत या गोष्टीने की आम्हाला वेळोवेळी सहकार्य ते अजूनपर्यंत 9 वर्ष झाले हे कार्यक्रम प्रत्येक वेळेला आम्हाला सहकार्य त्यांचं मिळत असतो आणि त्यांचे आभार आहेत आम्हाला. आम्ही म्हणजे कसं खूपच आमचं त्यांना हे आहे
मंडणगड महोत्सवमध्ये आपण ह्या कुटुंबियांना, लहान मुलांना शहराच्या ठिकाणावर मंडणगड महोत्सवमध्ये येण्यासाठी जी आपण प्रवासी सेवा ठेवली मोफत, याचं कारण जे काय की त्या लहान मुलांच्या त्या कुटुंबाच्या चेहऱ्यावरचा आनंद म्हणजे ईश्वराचा आनंद, आणि हा याच्यातच आमचं समाधान आहे. ईश्वर त्या मुलांच्या चेहऱ्यावर, कुटुंबावर जो आनंद मिळणार आहे तीच एक ईश्वराची देण आहे, त्याच्यातच आम्हाला समाधान आहे आणि त्या समाधानासाठी समाधानात आमचा समाधान आहे, सुख आहे.
समाधान.
आणि या मंडणगड महोत्सवमध्ये जास्तीत जास्त लोकांनी आनंद घ्यावा आणि आम्हाला त्यांची सेवा करण्याची संधी द्यावी.
आणि आमच्या मंडणगड महोत्सवमध्ये अजून या तुम्ही भेट द्या, हे आमचे सर्वांना कल्प हे आहे.
कळकळीची
हो, नमस्कार.
नमस्कार. ही लहान मुलांची खेळणी आहेत. ही कार आहे, ही बाईक आहे, ही कार आहे,
ते बाईक आहे, ठीक आहे.
ही लहान बोट आहे. हो, तिथं कसं लावलं सांगितलं ना हात लावायला लावला ना त्याने,
कुठं लागू दे
नाही तर आताच सांगून टाक.
मी पहिले हल्ले हल्ले सांगितलं.
हो, हे आमचं लहान मुलांचं फिरतं आकर्षण आहे. कुठे गेले? आणि इकडे ते घेऊ. कुठे आहे काय?
नाही, मग ते ओव्हर केल्यासारखं वाटतं.
हे बंदुकीने फुगा फोडायचा खेळ आहे. हा लहान मुलांचा आणि मोठ्यांचा खेळ आहे. गाड्या टाकायचा आहे आणि तो गेम आहे. तो रिंग जिथे पडेल ते बक्षीस आपल्याला मिळतं.
हे बॉल आहेत आणि याच्यावर जे नंबर लिहिलेले आहेत ते बॉल आपण इथून टाकल्यानंतर त्या नंबर त्या काउंटिंगमध्ये तो नंबर आला तर ते बक्षीस त्या खेळणाऱ्याला मिळणार, असा हा गेम आहे. हा आमच्या छोटूचा गेम आहे. हा बॉल एका बॉलमध्ये ते सगळे ग्लास पडले पाहिजेत, तर त्याने दिलेले जे गिफ्ट आहेत कोणता भी एक इनाम मिलेगा. आपण एक ट्राय करून बघूया. चल चल कुल्फी खाशील काय तू? ही आमच्या मंडणगड महोत्सवची फेमस कुल्फी आहे. काढा. संध्याकाळी त्यांचं किती वाजता सुरू करता? ह्याचं चालू कधी वाजता करता? 6 बजे ह्याचं मटेरियल सुरू होतं आणि संध्याकाळपर्यंत हे लोकांना खाण्यासाठी तयार होतंय. ही फेमस कुल्फी मंडणगड महोत्सवची.
तर मित्रांनो, आपण बघितलं मंडणगड महोत्सव 2023. व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली ही मला तुम्ही आवर्जून सांगा. लाईक करा, शेअर करा आपल्या मित्रमंडळीमध्ये. आणि हे माहोल तुम्हाला कसं वाटलं ते अवश्य सांगा कॉमेंट करून. Bye bye.